नमस्कार मित्रांनो, आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड योजनेअंतर्गत आता 5 लाख रुपयाचा आरोग्य विमा देण्यात येत असतो. आता आयुष्यमान भारत योजनेचे जे काही कार्ड आहेत तर ते कार्ड काढल्यानंतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न आपल्यासमोर येतो तो म्हणजे आता आपण नेमकं कोणत्या हॉस्पिटलमध्ये जायचं. जर समजा तुम्हाला तुमच्या एरियामधील हॉस्पिटल माहीत नसतील तर ते तुम्ही गुगलच्या सहाय्याने, मोबाईलच्या सहाय्याने आरामात शोधू शकतात. ते कशा पद्धतीने शोधायचं याची संपूर्ण माहिती तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तसेच व्हिडिओ आवडला तर आमच्या ASP Marathi कॉर्नरला सबस्क्राईब अवश्य करा. या ठिकाणी सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये गुगल ओपन करायचे. गुगल ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी टाईप करायचे आयुष्यमान भारत. आयुष्यमान भारत असं टाकून ज्यावेळेस तुम्ही सर्च करतात त्यावेळेस तुमच्यासमोर अशा पद्धतीचे वेबसाईट दिसतील. त्यापैकी एक नंबरची जी काही वेबसाईट आहे तर त्या वेबसाईटवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे, त्या ठिकाणाहून देखील तुम्ही रिडायरेक्ट या वेबसाईटवरती होऊ शकतात. त्याच्यानंतर या ठिकाणी एक ऑप्शन देण्यात आलेलं आहे, अस्पताल खोजे. या जे काही अस्पताल खोजे हे जे काही ऑप्शन देण्यात आलेलं आहे त्या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करायचे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आता तुम्ही पुढच्या पेजवरती रिडायरेक्ट होत असतात. त्या पेजवर गेल्यानंतर तुम्हाला परत वेगवेगळे ऑप्शन दिसतील. हे सर्व प्रक्रिया तुम्ही मोबाईलच्या सहाय्याने देखील करू शकतात. आता तुम्हाला जर सर्च करायचं असेल तर तुम्ही पिनकोडच्या सहाय्याने सर्च करू शकतात किंवा जिल्ह्याच्या नाव टाकून सर्च करू शकतात किंवा एखादी फॅसिलिटी म्हणजे एखाद्या आजाराचं जर हॉस्पिटल तुम्हाला शोधायचं असेल तर त्याच्यामार्फत शोधू शकतात किंवा ॲडव्हान्स सर्च तुम्ही करू शकतात. शक्यतो सर्च करत असताना ॲडव्हान्स सर्च या ऑप्शनचा वापर करा. याच्यामध्ये ॲडव्हान्स सर्चवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली जे काही ऑप्शन ओपन होतील त्याच्यामध्ये सर्वात आधी तुम्हाला तुमचं राज्य निवडायचं आहे, त्याच्यानंतर तुमचा जिल्हा निवडायचा आहे ज्या जिल्ह्याशी तुम्ही बिलॉंगस करत असणार तो. त्याच्यानंतर जर बघितलं आपण स्कीम निवडायची PMJAY. त्याच्यानंतर पुढचे ऑप्शन तुम्ही निवडू शकतात किंवा सोडून देऊ शकतात. त्याच्यामध्ये पिनकोड निवडायचा आहे. पिनकोड निवडल्यानंतर फॅसिलिटीमध्ये तुम्हाला जे काही फॅसिलिटी हव्या असतील त्याचं नाव टाकायचं आहे आणि सर्च करायचं आहे. आता तुम्ही तुमचा जिल्हा निवडल्यानंतर तुमचा पिनकोड टाकल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचे जे काही हॉस्पिटल आहेत जे आयुष्यमान भारत योजनेशी लिंकिंग हॉस्पिटल आहेत तर त्यांची यादी तुम्हाला शो होईल. तुम्ही बघू शकतात याच्यामध्ये संपूर्ण जे काही हॉस्पिटल्स आहेत त्याच्यामध्ये गव्हर्नमेंट हॉस्पिटल किती आहेत, त्याच्यानंतर प्रायव्हेट हॉस्पिटल किती आहेत, यांची संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळत असते. त्याच्यानंतर जे काही हॉस्पिटल आहेत तर ते काही हॉस्पिटल जर बॅन केलेले असतील तर ते कोणते हॉस्पिटल बॅन केलेले आहेत म्हणजे त्या हॉस्पिटलवरती बंदी आणण्यात आलेली, त्या हॉस्पिटलचे देखील तुम्हाला नावं दिसतील. त्याच्यानंतर लोकेशनचा जो काही आयकॉन तुम्हाला दिसतो त्या लोकेशनच्या आयकॉनवरती जर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही जे काही लोकेशन आहे हॉस्पिटलचं ते त्या लोकेशनला जाऊ शकतात. यामुळे तुम्हाला जो काही पत्ता आहे त्या हॉस्पिटलचा तर तो पत्ता शोधणं देखील सोपं जाऊ शकतं. त्याच्यानंतर या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा पार्ट येतो तो म्हणजे हॉस्पिटल कोणत्या आजारांवरती उपचार करण्यात येतो.
आता जे काही हॉस्पिटल देण्यात आलेले आहेत त्याच्यापैकी जर समजा तुम्हाला विशिष्ट हॉस्पिटलचं नाव माहिती नसेल किंवा त्या हॉस्पिटलमध्ये नेमका कोणत्या आजारांवरती उपचार करण्यात येतो हे जर माहीत नसेल तर तुम्ही या ठिकाणी स्पेशालिटीचं जे काही ऑप्शन देण्यात आलेलं आहे तर त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये ज्या काही आजारांवरती उपचार करण्यात येतो तर त्यांची संपूर्ण माहिती तुम्हाला शो होईल. आता या ठिकाणी शॉर्टकटमध्ये ती माहिती देण्यात आलेली आहे, परंतु जर समजा तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर स्पेशालिटीच्या बाजूला जो काही इन्फॉर्मेशनचा लोगो दिसतो, मेनू दिसतो, तर त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या आजारांशी संदर्भात माहिती भेटू शकते. मित्रांनो, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होता. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या ASP Marathi कॉर्नरला सबस्क्राईब अवश्य करा, तसेच आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओला शेअर देखील करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद मित्रांनो.